महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅचसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड शहरातील मध्यवर्ती ठिकाण म्हणजे बसस्थानक. याच बाजूला एक गामोडिया फॅक्टरी म्हणून जुन्या काळामध्ये या ठिकाणी कापसाची फॅक्टरी होती. याच ठिकाणी आता मोठे टोलेजंग अशी इमारती होऊन या ठिकाणी डॉक्टर लाईन झालेली आहे. याच थोड्याशा जागेमध्ये एक काही गरीब कुटुंब, 10 ते 12 कुटुंब येथे राहतात. काही मुस्लिम आहेत, दलित आहेत, परंतु याच्याकडे पाहण्याचे कुणाही प्रशासनाला लक्ष देण्यासाठी वेळ नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी ही घरं आहे, त्या घराच्या आजूबाजूला नालीचं पाणी, संडासचं पाणी या ठिकाणी दिसून येत आहे. अशाच परिस्थितीत हे लोक गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतात. कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी नसून ही लोक केवळ ही जागा सोडायची नाही, आपण या ठिकाणी राहायचं आहे या एका भावनेने या ठिकाणी राहतात, परंतु प्रशासनाच्याकडे फार दुर्लक्ष करत आहे. अनेक रोगांना निमंत्रण देणारी ही जागा असून येथील लहान लेकरांना आणि मोठ्या म्हाताऱ्यांना सुद्धा या ठिकाणी डेंग्यू, ताप, मलेरिया असा आजार होत असतोच. पाहूया या ठिकाणी काय चाललंय.
फक्त तुम्ही एवढं करा की आमच्या हे स्वच्छ एवढं नाली तुम्ही काढून द्या. लेकरं बाळा बिमार पडालेत घडी घडी, तेवढं आमची विनंती तुमच्याकडून आहे.
किती दिवसापासून हे पडलेलं आहे?
हे आमचं आता म्हणलं तर बक्कळ दिवसापासून आहे, पण तुम्ही आम्ही काढत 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 चालल्या असे म्हणलं तर.
या संदर्भात काही महानगरपालिका प्रशासनाकडे आपण पाठपुरावा केला का?
बक्कळ केला, दोन तीन बारा केला, तक्रार बक्कळ केलेली त्यांची. नाल्या काढायला नाही तिथं. त्यांनी सांगा गेलं तर त्यांनी काय म्हणाले, नगरपालिकेमध्ये जा, तिथं जा म्हणाले. आम्ही तिथं जाऊन आल्या, तिथं यायलेत माणसं होईना झाले म्हणाले त्यांनी. एकतर आपल्या इथं चंबर बी नाही तर इथं पाणी सोडायला यासाठी काहीच नाही. आणि इथं संडास बाथरूम होती, ते संडास बाथरूम पहिले जे पुढे हे झाले, आता इथं संडास बाथरूम काही नाही ते असे बघा सर.
राजू मुकेश निघाते, नांदेड घामोळ्या फॅक्टरी. ते आम्ही चार पाच बार आयुक्तलाही बोललो जाऊन नालीसाठी, तर ते हाव हावच म्हणायले. म्हणजे डॉक्टर लोक पुरा कचरा टाकायलेत मधात, लय तकलीफ व्हायली सर. पावसाळ्यात घरामध्ये पाणी येते.
घाणीमुळे आपल्याला काय काय आजार होऊ लागले?
मुलं परेशान आहे, दवाखान्यात न्यावं पडते, पैसा नसते, आपण काम करणारे माणसं मजूरनं, आणि कचरा नाही त्या नाल्यामध्ये टाकायले.
तुम्ही आमच्या माध्यमातून काय मागणी करता प्रशासनाकडे?
तर सर, हे साफ करून देऊन टाका नाली म्हणून, पाणी नाही रुकाव.
हा.
हा, बोला.
हा, साहेब नमस्कार. आमचे लेकर बिमार पडतात, इथं काहीच सुविधा नाही. चिलट चावतात, मच्छर चावतात. पाण्याचं पैप त्याच्या खालून आहे, वरी पाणी आहे बाथरूमचं, संडासचं, नळाचा आम्हाला खूप त्रास आहे. डुकर, इथं कोणीच वाली नाही साहेब. पाहतात निघून जातात.
कोणता एरिया आहे?
हे डॉक्टर लाईन घामोड्या फॅक्टरी.
हा, बोला.
नमस्कार सर. घरात पाणी येतंय, आमचे लेकर बाळ आजारी पडतात, हा. याला बिमाऱ्या होत्यात, मलेरिया होत्यात. लहान लहान बाळाला नुसतं होईल त्रास आहे.
मतदान घ्यापुरते येतात आमच्या इथं.
कोणी कुणाला येईना बघना गल्लीला खऱ्याने पाणी शिरतंय.
नाही या गल्लीला. वा भिजले, पाणी गेलं, आमच्या नावं लिहून नेले, आम्हाला येऊ दिले नाही पैसे सुद्धा.
पाणी शिरत्यात. कोणीच येत नाही इकडं.
लेकरा बाळाला 2-3 दिवस उपाशी होते, घरानं पाणी होतं आमच्या.
रात
आमच्या माध्यमातून काय मागणी करतात प्रशासनाकडे?
पाण्याची काहीतरी सोय करा, पाणी काढून द्या आम्हाला. पावसाळ्यामध्ये पाणी.
आमचे लेकर बाळ बिमार पडतात. पावसाळ्यात सगळ्यांच्या घरात पाणी शिरते. आता बघा, पावसाळ्यात तर दूरच राहिला, आता बघा.
पाणी वाहून घरात नाल्याचं पाणी सगळं घाण आहे.
आणि डॉक्टर लाईनचे लोक कॅरी बॅग सुद्धा इथं जाळतात बघा.
सगळ्या कचरा.
कचरा आणून टाकतात.
हा, बोला.
नमस्कार साहेब. इथं आमच्या घामोड्या फॅक्टरी आहे, आमच्या एक एरियाचं नाव. आणि आम्हाला इतकं घाण आहे की इतकं दुर्गंधी झालेली आहे की आम्हाला पाय ठेवायला जागा नाही. येण्या जाण्या रस्त्यावर पाणी आहे सगळं. आमचे लेकरं घडी घडी सारखे बिमार पडत राहतात.
याबद्दल आपण तक्रार वगैरे केली होती का?
तापीनं.
कंप्लेंट वगैरे दिलेली आहे? निवेदन?
तक्रार केली होती आम्ही नाली काढून द्या म्हणून शनी, पण तरी पण नाली काढायला आले नाही तर.
नगरपालिकेवाले काढा साहेब म्हणलं तर काढीत
हा, काढत नाही तर ते सगळं बंद करून टाकले. तर नाली काढलेली बी लक्ष देत नाही, तिकडे कुणी येत नाही नाली काढायला.
कोणी लक्ष देत हो हो म्हणतात आणि तिकडे हे करतात, जातात. बुजवून टाकलं साहेब.
सगळं बुजून टाकलं. नाली काढली होती, आमचे घरवाले वारले होते तेव्हा पाणी लय झालं होतं घरामध्ये.
इतकं पाणी होतं घरामध्ये, काढा येणार गेलती.
गुडघ्या इतकी. आमचे लहान लेकर, आम्ही सुद्धा बिमार पडतो घरी घरी. डेंगू होतंय, मलेरिया होतंय, लेकरांना ताप येते घडी घडी. हे दुर्गंधी काढून द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
उन्हाळ्यामध्ये अशी परेशानी आहे आमची, तर पावसाळ्यामध्ये काय हाल असते ना. हा, नुसतं रातना दिवस आम्हाला घरातलं पाणी हे नालीतलं उपसावं लागत आहे. उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात अशीच परेशानी. प्यायचं पाणी तर आम्हाला चांगलं नाही, नुसते लेकरं बिमार पडायला लागले. तर आमच्या चांगल्या पाण्यामध्ये नालीचं पाणी मिक्स होत आहे साहेब, आणि आम्ही तेच पाणी पितो. लय आमची बेकार परिस्थिती आहे आणि नुसता वास आहे या नालीच्या पाण्याचा. काहीतरी करा, आमच्याकडे लक्ष द्या जरा. हा.
नमस्कार साहेब, हे बघा आमच्या इथं किती घाण पाणी आहे हा. प्यायचं पाणी भरायचं, छोटे छोटे लेकरं आहेत, नुसते लेकरं बिमार पडायला लागलेत. आमच्याकडे काहीतरी लक्ष द्या. लय नालीत लय बेकार जिंदगी आहे सर. नुसता वास आहे वास, असा रातना दिवस अन्न खावा वाटत नाही, इतका वास आहे हा. आणि नुसतं पाणी काढून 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 परेशान आहेत बघा. माती टाकतो, हे टाकतो, पण ते पाणी थांबतच नाही या. काहीतरी पाण्याचं करा.